अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. येत्या गुरुवारी म्हणजेच 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी एक मांदियाळीच मानली जाते. हा दिवस आपल्या सर्वांसाठी विशेष असा दिवस असतो आणि यंदाची गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आल्यामुळे ती एक दुग्ध शर्करायुक्त योगच म्हटला जाईल. तर आपण प्रत्येक स्वामी भक्त स्वामींच्या 11 दिवसांच्या किंवा 21 दिवसांच्या सेवेला बसलोय, परंतु जर कोणाला मासिक पाळी, सुवेर, सुतक किंवा अन्य काही कोणत्या कारणांमुळे जर स्वामींची, दत्त महाराजांची कोणतीच सेवा करता आली नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामींची, दत्त महाराजांची कोणती सेवा करू शकतो, कशी पूजा करायची तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठे पण स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तर मिळतील. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घरातल्या सगळ्या देवदेवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची, आपल्याला देव्हाऱ्यासमोर बसायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, पाटावरती ताम्हण ठेवायचं आहे. देवघरामधली स्वामींची कोणत्याही धातूंची जी मूर्ती असेल ती मूर्ती ताम्हणामध्ये ठेवायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला काय म्हणायचं आहे तर श्री स्वामी समर्थ स्तवन म्हणायचं आहे. स्वामी समर्थ स्तवन जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा मूर्तीवरती कोणत्याही प्रकारचा आपल्याला अभिषेक करायचा नाही. त्यानंतर आपल्याला अभिषेकाला सुरुवात करायची आहे. तर प्रत्येकी एकदा आपल्याला सर्वात प्रथम श्री गणपती अथर्व शीर्ष पठण, पुरुष सूक्त, श्री सूक्त, पवमान सूक्त, श्री स्वामी चरित्र सारामृत अवतरणिका, श्री गुरुचरित्र अवतरणिका, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्राचा जप आणि श्रीराम रक्षा स्तोत्राचे 1 ते 9 श्लोकांचं पठण करायचं आहे. याचं जेव्हा आपल्याला पठण चालू असतं तेव्हा मात्र स्वामींच्या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने सतत अभिषेक चालू ठेवायचा आहे. त्यानंतर अभिषेक झाला की मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. देव्हाऱ्यामध्ये मूर्ती जिथे तुम्ही ठेवता तिथे ही मूर्ती ठेवायची. जर तुम्हाला या दिवशी स्वामींची वेगळी पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणीसुद्धा करू शकता. तर ती कशी कराल, जिथे तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ पुसायची आहे, तिथे चौरंग ठेवायचे आहे, चौरंगाभोवती छानशी रांगोळी काढायची आहे, चौरंगावरती स्वच्छ वस्त्र अंथरायचे आणि स्वामी महाराजांची चौरंगावरती मूर्ती ठेवायची. मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. सर्वात प्रथम स्वामींना गंध लावून घ्यायचं, हिना अत्तर लावून घ्यायचं, फुलं वाहायची. जर तुम्ही स्वामींना या दिवशी नवीन वस्त्र आणली असतील घालायला तर ती वस्त्रसुद्धा घालायची आणि अशा प्रकारे स्वामींची पंचोपचारे पूजा करायची. स्वामींना पिण्यासाठी पाणी ठेवायचं आहे, वाटीमध्ये खडीसाखर ठेवायची. जर देवघरामध्ये शंख असेल तर तो स्वामींच्या डाव्या हाताला आणि घंटी असेल तर ती स्वामींच्या उजव्या हाताला ठेवायचे. अशी साधी सोपी सरळ मांडणी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं स्वामी महाराजांची करायची आहे. त्यानंतर घंटी वाजवून स्वामींची पूजा अर्चा इथे आपल्याला संपन्न करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण दिवसामध्ये स्वामींना गोडाचा, संपूर्ण अन्नाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्याचबरोबरीनं दिवसभरामध्ये एकदा तरी स्वामींची आरती घ्यायची आहे. मग ती तुम्ही सकाळी 10:30 घेऊ शकता किंवा संध्याकाळी 7ची आरती घेतली तरीही चालेल, परंतु दिवसभरामध्ये एकदा तरी स्वामींची मात्र आरती अवश्य घ्या.
स्वामींचा जर मठ असेल जवळ, केंद्र असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर संध्याकाळी तिथे जा आणि दर्शन मात्र अवश्य घ्या. दर्शनाला जाताना एक नारळ, खडीसाखर आणि एखादं गुलाबाचं किंवा चाफ्याचं फूल मात्र अवश्य न्या. अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची साधी आणि सोपी पूजा अर्चा करायची आहे. तर जर तुम्हाला या 11 दिवसांमध्ये किंवा 21 दिवसांमध्ये स्वामींची कोणतीच सेवा करता आली नसेल आणि जर तुम्हाला सेवा करायची असेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये यामध्ये एखादी तरी सेवा तुम्ही अवश्य करू शकता. तर कोणकोणत्या सेवा करू शकतो? ही स्वामीचरित्र सारामृताची जी पोथी आहे त्यामध्ये 21 अध्याय दिलेले आहेत. तर संपूर्ण 1 ते 21 अध्याय तुम्हाला या दिवशी पठण करायचे आहेत, म्हणजे तुमचं एक पारायण गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण होतं. त्याचबरोबरीनं संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं सुद्धा तुम्ही पारायण या दिवशी करू शकता. यामध्ये 7 अध्याय दिलेले आहेत. 1 ते 7 अध्याय जर तुम्ही एकाच दिवशी वाचले तर तुमचं एक पारायण या दिवशी पूर्ण होतं. त्याचबरोबरीनं 11 वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. 11 माळ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं पठण सुद्धा करू शकता. या दिवशी जेवढ्या काही तुम्हाला सेवा अर्चा करता येतील तेवढ्या सेवा मात्र अवश्य करा आणि त्याही जर काही कारणांमुळे तुम्हाला करता येणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप मात्र तुम्ही कधीही कुठेही करू शकता, कारण नामस्मरण करायला कोणतेही नियम अटी बंधन नाहीत. दिवसभरामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मात्र चालू ठेवा. अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची विशेष अशी पूजा आणि सेवा अर्चा करायची आहे. त्याचबरोबरीनं तुम्हाला या दिवशी स्वामींचं गुरुपद सुद्धा घ्यायचं आहे. तर गुरुपद कसं घ्यायचं? सकाळी आपली पूजा अर्चा झाली की आपल्याला देवघरासमोरच स्वामींसमोर बसायचे आहे. एक पाट घ्यायचं आहे, पाटावरती नारळ ठेवायचं आहे, खडी साखर आणि फूल ठेवायचं आहे. स्वामींना हात जोडायचे, विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की हे स्वामी राया, तुम्हीच माझे मायबाप, तुम्हीच माझे आप्तबंधू, तुम्हीच माझे सगळे सोयरे. माझ्या आयुष्यामध्ये जेही काही चांगलं चाललंय ते फक्त तुमच्या कृपाशीर्वादामुळे चाललंय आणि माझ्या आयुष्यामध्ये जर काही वाईट घडणार असेल तर तेव्हा मात्र तुमची साथ मला अशीच कायम लाभू द्या. प्रत्येक अडीअडचणींमध्ये तुम्ही माझ्या पाठीशी असेच मला कायम उभे हवे आहात. जेही माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं वाईट घडणार आहे ते मला फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळेच घडणार आहे, तर तुमची साथ मला अशीच कायम लाभू द्या असं म्हणायचं आहे. आणि या गुरुपौर्णिमेपासून पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत मला तुमचं गुरुपद हवंय, माझं गुरुपद तुम्ही स्वीकारा आणि माझा सर्व कार्यभार तुम्ही चालवा. वर्षभर मला असंच तुमची साथ कायम लाभू द्या असं म्हणायचं आहे. आणि हा नारळ, खडीसाखर आणि जे गुलाबाचं फूल आहे ते संध्याकाळी तुम्ही मठात नेऊन तिथे ठेवू शकता किंवा नसेल तर जवळच जेथे पाण्याचा प्रवाहच असतो त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये तुम्ही हे सोडू शकता. तर अशा प्रकारे घरच्या घरी आपल्याला गुरुपद सुद्धा घ्यायचं आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे घेऊ शकता. जेवढ्या काही तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सेवा अर्चा करता येतील तेवढ्या सेवा मात्र अवश्य करा. स्वामी कधीच आपल्या भक्ताला सांगत नाहीत की माझी कोणती सेवा कर म्हणून, परंतु गुरुपौर्णिमा आहे, स्वामी आपल्या कायम पाठीशी उभे असतात, तर आपल्याकडून सुद्धा फुल ना फुलाची पाकळी म्हणून किंवा काहीतरी सेवा व्हावी या हेतून आपण आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. साठी काहीतरी विशेष असा एखादा दिवस खास आहे म्हणून स्वामींच्या कोणत्या ना कोणत्या तरी सेवा करायची आहेत. सेवा करता नाही आल्या तर नेहमीप्रमाणे फक्त श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण जप मात्र तुम्ही दिवसभर करू शकता. प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमा ही साजरी करायची आहे किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या सेवा करायची आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा स्वामी सेवेमार्फत. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. श्री स्वामी समर्थ.